अमरावती जिल्ह्यातल्या CHANDUR BAJAR येथील श्री संत गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान तसेच शासन सन्मानित ब दर्जा प्राप्त तीर्थक्षेत्र व पर्यटन क्षेत्र नागरवाडी येथे श्रावण मास तसेच बैलपोळ्याच्या शुभमुहूर्तावर राज्यमंत्री बच्चू कडू यांचे शुभ हस्ते भगवान शिवशंकराच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी अनिल देशमुख व अतुल रेळे यांनी भगवान शंकराच्या मूर्तीकरिता देणगी स्वरूपामध्ये मदत केली. याबद्दल संस्थेतर्फे राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या शुभ हस्ते शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच श्री गाडगेबाबांनी आपल्या अखेरच्या क्षणी ज्या सेवकाकडून लिहिलेल्या पत्रामध्ये जे जे होईल ते ते करा, वसान नागरवाडीचे इंद्रभुवन करा असा प्रमुख उल्लेख केलेला आहे. श्री बाबांच्या संदेशाप्रमाणे संचालक बापूसाहेब देशमुख व श्री बाबांच्या कल्पनेतील खऱ्या अर्थाने नागरवाडी इंद्रभुवन साकारत आहेत असे राज्यमंत्री बच्चू कडू यांनी या प्रसंगी म्हटले. भाविक भक्तांनी सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या निसर्गरम्य अशा आनंदमय नागरवाडी पर्यटन क्षेत्राचा आनंद घ्यावा असे आवाहन देखील केले. यासोबतच गरीब मुला मुलींना शिक्षण व गाडगेबाबांच्या संदेशाप्रमाणे मेळघाटसारख्या गोरगरीब आदिवासी वनवासी बांधवांची 500 विद्यार्थी दरवर्षी श्री गाडगे महाराज आश्रमशाळा नागरवाडी येथे मोफत शिक्षणाचा लाभ घेत आहेत. त्याचबरोबर या संस्थेचे सेवाकार्य खऱ्या अर्थाने सुरू आहे. या कार्यक्रमाला हरिभक्त परायण भरत महाराज रेळे, मंगेश देशमुख, बाळासाहेब देशमुख, प्रकाश महात्मे, गजानन जवंजाळ, हरिभाऊ मोगरकर, सुनील मोहोड, प्रफुल्ल नवघरे तसेच शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व बाबांची सेवक मंडळी उपस्थित होती.
नागरवाडी म्हणजे गाडगे महाराजांचं अंतिम देह ठेवण्याची इच्छा इथे त्यांची होती आणि ती अपुरी जरी राहिली तरी बापू देशमुखांच्या माध्यमातून या नागरवाडीचं आता नंदनवन झालेलं दिसतं. अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय मन लावून इथं प्रत्येक वस्तू जर पाहिली तर त्याच्यामध्ये आपल्याला जिवंतपणा दिसेल, एवढं मन लावून बापूनं इथं काम केलं. आम्हालाही थोडासा खारीचा वाटा उचलता आला हे आमचं भाग्य समजतो. आणि आज पोळा आहे, बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना, मजुरांना, देशवासियांना सुद्धा शुभेच्छा देतो. आपण सर्व प्रवासी जेव्हा धरणावर जाता तेव्हा बाजूला एकदा नागरवाडीला यावं, जेणेकरून इथली जी प्रसन्नता आहे निश्चितच आपल्या आयुष्याला कामी पडेल, असं सुद्धा आपल्या सर्वांसाठी आवाहन करतो.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, CHANDUR BAJAR.